श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे nirjalaekadshi. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. निर्जला एकादशीचं व्रत केल्याने वर्षातील 24 एकादशींचे फळ मिळते, ज्यामुळे भक्तांना सुख, समृद्धी आणि मोक्ष मिळतो असं मानलं जातं. हे व्रत पाणी आणि अन्नाशिवाय पाळले जाते, म्हणूनच याला वर्षातील सर्वात मोठी ekadshi म्हटले जाते. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपल्या घरामध्ये नजरबाधा देखील झालेली असते. आपण कोणतंही काम हाती घ्या, त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही, पाहिजे तसा पैसा घरामध्ये येत नाही, मुलांची देखील प्रगती होत नाही किंवा घरामध्ये आजारपण देखील चालू असतं. अशा अनेक समस्या आपल्या घरामध्ये असतात. मग घरामधील जर नजरबाधा, नकारात्मकता दूर झाली तर आपली सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडतील व घराची देखील प्रगती होईल. तर या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपल्याला संध्याकाळी एक तमालपत्र जाळायचं आहे. तर संध्याकाळी सर्वात प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण की जेव्हा एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये आपण एखादा उपाय करतो तर तो उपाय नक्कीच फलदायी ठरत असतो. आता हा उपाय कोण करू शकतं, तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता या उपायासाठी आपल्याला एक तमालपत्र घ्यायचं आहे. तसेच आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे, भीमसेनी कापूर देखील घ्यायचा आहे, तसेच आपण दालचिनीची पावडर देखील घ्यायची आहे आणि आपल्याला एक हिरव्या रंगाचा पेन घ्यायचा आहे. आता हिरव्या रंगाचा पेन नसेल तर निळ्या रंगाचा पेन घेतला तरी पण चालेल. आता आपण जे काही तमालपत्र घेणार आहोत ते तमालपत्र कुठेही तुटलेलं असेल किंवा त्याला मध्ये कुठे होल असेल तर असं तमालपत्र आपण घ्यायचं नाही, व्यवस्थितच तमालपत्र घ्यायचं आहे. आता हे तमालपत्र घेतल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती आपण त्या तमालपत्रावरती लिहायची आहे. मग घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, मग तुम्ही लक्ष्मी प्राप्ती लिहू शकता किंवा पैसा लिहू शकता किंवा नोकरी मिळत नसेल तर नोकरी लिहू शकता किंवा संतान प्राप्ती होत नसेल तर संतान प्राप्ती लिहिलं तरी पण चालेल. तुमची जी काही इच्छा आहे, अगदी कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो तर ती आपण त्या तमालपत्रावरती लिहायची आहे. आता आपली इच्छा लिहिल्यानंतर त्याच्या खालीच आपण तीनदा thank you universe असा शब्द लिहायचा आहे. आता यानंतर आपण थोडी दालचिनीची पावडर घ्यायची आहे. घरामध्ये आपल्या दालचिनी असते ती मिक्सरमध्ये थोडी बारीक करून घ्या आणि तिची पावडर आपण त्यावरती टाकायची आहे. त्यावरती पसरवायची आहे, बोटाने पसरवा आणि आपल्याला ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः या मंत्राचा जेवढ्या वेळा जप करता येईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे. अगदी 108 वेळा देखील तुम्ही हा मंत्र जप करू शकता.
आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मनामध्ये देखील सकारात्मकता पाहिजे की मी हा उपाय केल्याने माझं सर्व काही व्यवस्थित होणार आहे, माझी इच्छा देखील पूर्ण होणार आहे. अगदी आपण मनामध्ये नकारात्मकता ठेवली तर आपण जी काही इच्छा व्यक्त केली तर ती इच्छा देखील पूर्ण होत नाही. त्यामुळे सकारात्मकतेनेच हा उपाय करायचा आहे. तसेच आपण जो काही उपाय करत आहोत त्याबद्दल आपण कोणालाही सांगायचं नाही. अगदी शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, भरपूर वेळा आपण कोणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती फलदायी ठरत नाही. कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. त्यामुळे गुपचूप आपण संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. आता यानंतर आपल्याला कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे किंवा मातीची मोठी पंती घेतली तरी पण चालेल. त्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ खाली टाकायचे आहे. आता आपण जी काही इच्छा त्या तमालपत्रावरती लिहिलेली आहे तर ते तमालपत्रावरती आपण दालचिनी देखील टाकलेली आहे. तर आता हे सर्वात प्रथम त्या तांदळावरती ठेवायचं आहे. त्यानंतर थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि ही पिवळी मोहरी देखील आपण त्या तमालपत्रावरती टाकायची आहे. आता हे सर्व करत असताना आपण जी काही त्या तमालपत्रावरती लिहिली आहे तर ती आपण बोलत राहायचं आहे की मला नोकरी मिळू दे किंवा मला संतान प्राप्ती होऊ दे. जी काही इच्छा आहे ती मनापासून आणि श्रद्धेने आपण भगवान विष्णूंना सांगायची आहे. त्यानंतर आता हे तमालपत्रावरती पिवळी मोहरी टाकल्यानंतर भीमसेनी कापूर ठेवायचा आहे आणि आपल्याला हे जाळायचं आहे. आता हे भगवान विष्णूंसमोर, माता लक्ष्मीसमोरच आपण याचा जाळ करायचा आहे. आता हे जेव्हा जळत असतं तेव्हा आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहिलं तरी पण चालेल. आता हे जळून झाल्यानंतर आपण हे जे काही तमालपत्र अर्धे राहिले असेल किंवा तांदूळ अर्धे असतील तर ते तुम्ही दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचे आहे किंवा एखाद्या झाडाखाली टाकले तरी पण चालेल. यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या तर ती देखील पूर्ण होत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.